रोको सुरू होता गेल्या अर्धा पाऊण तासापासून, काय सांगताल?
आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढलेली होती. त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना तिथून निघून जाण्याचा आपण सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
हे काही वरिष्ठांचं काही फोन वगैरे किंवा सीएमचं काही फोन?
यामध्ये मी सर्वच समाजाच्या लोकांना याद्वारे आम्ही आवाहन करतो की अफवांवरती विश्वास ठेवू नये.
फोन कोणाचा रे? बंद करा. ए, फोन बंद कर.
अहिल्यानगर जिल्ह्यात या शहरामध्ये शांतता आहे आणि म्हणजे कुठलाही म्हणजे आता सध्या जी आहे तर ती शांतता आहे. आपण अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि जे समाजकंटक जे दगड मारणारे होते किंवा जे कायदा सुव्यवस्था बिघडवणारे होते त्यांना आम्ही ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
काही वरिष्ठांकडून किंवा गृहमंत्र्यांकडून काही फोन वगैरे?
साधारणतः किती जण ताब्यात?
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.